आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त मंगळवार दिनांक 30 एप्रिल ते 6 मे अखेर सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन पारायण सप्ताह, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह, महाप्रसाद तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देश विदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहामध्ये सोमवार दिनांक 29 रोजी ग्रामदेवता मानसन्मान मंडल मांडणी अग्निप्रदीपन, दिनांक 30 रोजी मंडल मांडणी अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, नित्य स्वाहाकार, श्री गुरुचरित्र वाचनास सुरुवात होईल. दिनांक 1 मे रोजी नित्यस्वाहाकार, श्री गणेश याग, श्री मनोबोध याग होईल. दिनांक 2 रोजी नित्यस्वाहाकार व स्वामी याग होईल. दिनांक 3 रोजी नित्यस्वाहाकार व चंडी याग होईल. दिनांक 4 रोजी नित्यस्वाहाकार व श्री गीताई याग होईल. दिनांक 5 रोजी नित्यस्वाहाकार व श्री रुद्रयाग मल्हारी याग होईल. दिनांक 6 रोजी बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन व अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची सांगता होईल. यानंतर 10:30 वाजता महाआरती होऊन महाप्रसाद होईल. दैनंदिन कार्यक्रमामध्ये सकाळी 8 वाजता भूपाळी आरती होईल. 8:15 वाजता नित्यस्वाहाकार, 8:30 ते 10 वाजता सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन होईल. 10:30 वाजता नैवेद्य आरती होईल. आरतीनंतर पालखी सोहळा होईल. सकाळी 10:45 वाजता विशेष याग होईल. दुपारी 2 ते 5:30 वाजेपर्यंत श्री दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र सारामृत पाठवाचन असेल. सायंकाळी 6 वाजता औदुंबर प्रदक्षिणा होईल. सायंकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती होईल. 7 वाजता मान्यवर तज्ज्ञ मंडळी विविध विषयांवर मार्गदर्शन करतील. सायंकाळी 7:30 वाजता नित्यसेवा व नित्यधानमध्ये विष्णू सहस्त्रनाम, गीतेचा 15वा अध्याय, विविध मंत्रोच्चार पठण असे कार्यक्रम होतील. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक सेवेकरी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या भाविकांना सप्ताह काळात अन्नदान करण्यासाठी धान्य, वस्तुपदार्थ देणगी द्यावयाची असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठाशी म्हणजेच दत्तधामशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S News.